हाय, हॅलो, नमस्कार आणि सर्व स्वामी भक्तांना श्री स्वामी समर्थ. तुम्हाला कळलंच असेल थंबनेलवरून वगैरे आणि या साहित्यावरून आपण आज काय बनवणार आहोत. तर मैत्रिणींनो, आपल्या घरामध्ये खूप साऱ्या आपले जुन्या ओढण्या असतात किंवा जुन्या साड्या असतात, जे की थोडे दिवस झाल्यानंतर जुन्या झाल्या की आउटडेटेड झाले की आपल्याला वापरू वाटत नाहीत आणि त्यांच्याशी काहीतरी आपला जिव्हाळासुद्धा असतो म्हणून ते टाकूसुद्धा वाटत नाहीत. म्हणून आज अशा ओढण्यांचा, साड्यांचा आपण छान असा उपयोग करून घेऊया. याला ना कापणं लागतं ना शिवणं लागतं, फक्त दोन तीन टाचणी पिनं लागतात, एक बो लागतो असा आणि एक बांगडी कोणतीही घ्या, काचेची किंवा मेटलची कोणतीही, आणि आपली एखादी जुनी ओढणी जी दिसायला सुंदर असेल आणि सुस्थितीत असेल अशी ओढणी घ्या किंवा तुम्ही साडीसुद्धा घेऊ शकता. तर सुरुवात कशी करायची, तर या ओढणीला आपण मध्ये दुमडून घेऊया, म्हणजे एक घडी घालून घेऊया जेणेकरून त्याचा ट्रान्सपरंटपणा येणार नाही. अशी मध्ये घडी घालून त्याला चौकोनी करून घ्यायची आणि असं केल्यानंतर त्याला मधी मधोमध एक बांगडी लावायची, बरोबर त्याच्या सेंटरला अशी बांगडी ठेवून घ्यायची आणि खालून त्याला रबर लावून घ्यायचा. असं छान टाईटपैकी रबर लावा जेणेकरून ती बांगडी परत निघणार नाही किंवा लूज होणार नाही. असं थोडंसं जास्त टाईटच रबर लावा कारण ते लूज होता कामा नये. आणि असं केल्यानंतर आपण त्याला पुन्हा एकदा खाली अंथरूया. जेणे अशा अशा पद्धतीने दोन प्रकारच्या उशा आपल्याला करता येतात. आपण ही पहिली पद्धत बघूया. अशा प्रकारे आपण ही जमिनीवरती अंथरून घेऊया जेणेकरून बांगडीवरती येईल आणि असं सपाट हातरल्यानंतर त्याच्यावरती आपण उशी ठेवून घेऊया. सगळीकडे समान भाग असला पाहिजे आणि बरोबर सेंटरला बांगडी आली पाहिजे याची मात्र काळजी घ्या. आणि बरोबर सेंटरला अशी मध्ये आपण उशी ठेवून घेऊ आणि मग सगळ्या बाजूने आता त्याला पिनांच्या साहाय्याने आपण पॅक करून घेऊ. बघा तुम्ही असं व्यवस्थित असं टाईट थोडं करायचं, थोडं लूज वगैरे सोडायची नाही ओढणी, असं टाईट ओढून घ्यायची बरोबर. आणि पिनांच्या साहाय्याने आपण त्याला तिथं पिन लावून घेऊन त्याला आपण पॅक करून घेऊ. जर तुम्हाला पिन लावायची नसेल तर तुम्ही सुई दोऱ्याने धागेसुद्धा टाकेसुद्धा घालू शकता, परंतु इथं मी पिन लावून घेत आहे, कारण जेव्हा आपल्याला धुवायला काढायची असेल हा उशीचा कवर तर फक्त पिना काढायच्या, बांगडी काढायची आणि परत ही ओढणी धुवायची आणि पुन्हा असं आपण एक पाच दहा मिनिटांमध्ये तयार करू शकतो. तर बघा पूर्ण चारी बाजूने मी असं पॅक करून घेते ओढण्या ओढण्या आणि त्याला व्यवस्थित प्लेटासुद्धा पडल्या पाहिजेत अशी सुद्धा काळजी घ्यायची आणि व्यवस्थित अशी पिनांच्या सहाय्याने तुम्ही पॅक करून घ्या, परंतु लूज होता कामा नाही या याची काळजी घ्या, नाहीतर मग ती उशी बरोबर दिसणार नाही, कवर त्याचा बरोबर दिसणार नाही. त्यामुळे थोडं टाईटच असू दे आणि त्याच्या प्लेटासुद्धा व्यवस्थित पडलेल्या असू देत. अशा प्रकारे तुम्ही ते पॅक करून घ्या.
तर अशा प्रकारे एकूण तीन पिना आपल्याला लागणार आहेत आणि पिना थोड्याशा मोठ्याच असू द्या, जे जेणेकरून त्या उशीमध्ये सुद्धा घुसतील आणि टाईट होईल अशा फक्त तीन पिना लागणार आहेत बघा, जास्त काही साहित्य लागणार नाही आहे. अशा प्रकारे तुम्ही छानपैकी उशी एकदम टाईट पॅक करून घ्या, छानपैकी त्याच्यात चुन्या पडू द्या आणि बघा सुलटी करून बघूया किती छान उशी आपली तयार झालेली आहे. आणि सर्वांच्या घरात आजकाल ना सोफे असतात, दिवाण असतो, लोड असतात छोटे छोटे, त्यावेळी कनी आपण सोफ्यावर ठेवायला अशा उशा वापरतो. त्यावेळेला कनी असे घरातल्या साहित्यामध्ये आपण त्याचे छान छान कवर तयार करू शकतो, जेणेकरून धुवायलासुद्धा सोपे आणि घालायलासुद्धा सोपे. आणि दिसण्याच्या बाबतीत म्हणाल तर ते एकदम कमालच दिसतात, असं कुणालाही वाटणार नाही की हे घरच्या घरी तयार केलेला त्याचा कवर आहे. आता याचप्रमाणे दुसरी पद्धतसुद्धा आपण बघूया. पहिल्या पद्धतीत आपण अशी बांगडी वरती केली होती, आता आपण बांगडी अशी खाली करूया, म्हणजे असं सुलट करून त्याच्यावरती मग आपण उशी ठेवणार आहोत, जेणेकरून बांगडीचा भाग झाकला जाईल उशीच्या खाली आणि जो की त्याच्या खालचा भाग असतो तो वरती येईल. तर सेम पद्धत करायची आहे, फक्त ओढणीची साईड बदलायची आहे. पु परत एकदा त्याला सगळ्या बाजूने आपण साईड पिनानी टाचणी पिनानी स पॅक करून घेऊ. टाचणी पिना तुम्हाला नको असतील तर तुम्ही सुई दोऱ्याने टाकेसुद्धा घालू शकता. अशा प्रकारे आपण छानपैकी पहिल्यासारखंच चुन्या पडतील असं, छान प्लेटा पडतील असं साईड पिना आपण लावून घेऊ. इथंही अजिबात लूज पडता कामा नये, नाहीतर तो उशीचा आकार आणि उशीचा शेप बरोबर दिसणार नाही. त्याच्यामुळे थोडीशी घेता करतानासुद्धा तुम्ही घाई गडबड करू नका, व्यवस्थित काम करा, जेणेकरून ते आपण जे करणार आहोत ते सुंदरच तयार होईल. आणि अशा या उशाने का घराचा लुकसुद्धा बदलून जाईल आणि सोफ्यावर वगैरे दिवाणवर साईड कॉर्नरला छान दिसतात अशा उशा. आणि अशा ओढण्या ओढण्यांचासुद्धा वापर होईल. आणि आपल्याकडे छान छान साड्या असतील तर त्या साड्यांचाही फेकून न देता असा साधा सोपा उपयोग होईल. त्याच्यामुळे अगदी पाच दहा मिनटामध्ये तयार होणारं हे काम आहे. काही त्याला मेहनत लागणार नाही, कारण कापणं नाही, शिवणं नाही, काही काही नाही. त्यामुळे तुम्ही नक्कीच हा ओढण्यांचा आणि साड्यांचा उपयोग ट्राय करू शकता. आणि तसंच जर माझा व्हिडिओ आवडला असल्यास, ही माहिती तुम्हाला महत्त्वपूर्ण वाटली असेल, तुम्हाला हा व्हिडिओ युजफुल वाटला असल्यास नक्कीच मला लाईक करा, शेअर करा, कमेंटसुद्धा करा आणि सबस्क्राईब करा, कारण तुमच्या पाठिंब्याची खूप खूप गरज आहे. आणि पुन्हा एकदा मी तुमच्यासाठी असे छान छान उपयोगी व्हिडिओज घेऊन येईन. चला तर मग हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला नक्की कळवा. चला भेटू पुढच्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये, अशाच छान छान व्हिडिओज तुमच्यासाठी येत राहतील. चलो बाय बाय बाय.